कोकण ज्ञानपीठ कर्जत कला विज्ञान व वाणिज्य महाविद्यालय कर्जत रायगड राष्ट्रीय सेवा योजना विभाग आणि समर्पण रक्त केंद्र घाटकोपर यांच्या संयुक्त विद्यमाने कर्जत खालापूर तालुक्यातील चारशे अठ्ठ्याऐंशीवे रक्तदान शिबिर बुधवार दिनांक सात फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी सकाळी दहा ते दुपारी दोन वाजेपर्यंत कोकण ज्ञानपीठ कर्जत कला विज्ञान व वाणिज्य महाविद्यालय लाडिवली येथे आयोजित करण्यात आले होते. या प्रसंगी वीस रक्तदात्यांनी रक्तदान करून सामाजिक, राष्ट्रीय व मानवतावादी कार्य करून सहकार्य केले. या रक्तदान शिबिराचे उद्घाटन doctor Sujata Kulkarni, doctor Gangadhar Shinde, doctor Chandrakant Gondhali, Rajabhau Kothari यांच्या शुभ हस्ते झाले. या प्रसंगी रक्तसंकलनाचे काम घाटकोपर येथील समर्पण रक्त केंद्राचे डॉक्टर रमेश सिंग, लता देशक, लक्ष्मण नाईक काका, अनिता कोटणकर, राजेश सोळंकी, सुनील निले इत्यादी कर्मचाऱ्यांनी उत्तम पद्धतीने केले. कर्जत लाईव्हसाठी गणेश पुरवंत, कर्जत.